So hey guys, welcome to my another vlog. आज आपल्याला मम्मीने दुकानात पाठवलं होतं आणि हे दहा रुपये दिले होते. सो एक पार एक पतंजली बिस्किटचा पुडा घ्यायचा आपल्याला पाचवाला आणि एक एक गोल्डन घ्यायचे आहे. आगडी आपला सबस्क्रायबर फॉलोअर्स हा म्हणते आम्हाला पण घ्या बोलो ब्लॉगमध्ये.
हा
घेतलं त्याला पण ब्लॉगमध्ये. आलो आपण दुकानामध्ये. हे आपल्या गावाचं जनरल स्टोअर.
<laughs>
याला पण घेतलं ब्लॉगमध्ये. एक एक आपल्याला पतंजलीचा पुडा दे पाचवाला आणि एक एक गोल्डन दे.
एक एक वाची गोळी.
आपण गोड सुपारीच खात असतो फक्त.
ते मग.
तर मित्रांनो, सामान घेऊन आताच आपण जात आहे घरी. आजच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय.